वाली वाली आणि सुग्रीवाचं युद्ध. सुग्रीव शरण आला होता रामाला, आणि सुग्रीव शरण आल्यानंतर त्या वालीला रामाने मारलं होतं. वालीचं रामाचं प्रत्यक्षात वैर काहीच नव्हतं, माझ्या भक्ताला त्रास देतो म्हणून वालीवर युद्ध. आणि वालीला दोघंही सारखेच दिसत होते ना, वाली आणि सुग्रीव दिसायला दोघंही सारखेच होते. त्यामुळे ही जी वेगळ्या प्रकारची माळ ह्याच्या सुग्रीवाच्या गळ्यात घातली होती आणि वालीला मारलं होतं. देवाला सुद्धा कर्म चुकलेलं नाही. तोच वाली पुढं आलाय याला कृष्णाला बाण मारायला पारधी म्हणून. कर्म आहे. आणि भगवंतांच्या वेळा असं चरणकमल पा पानावर असं हे करून ठेवलं होतं, त्याला ते हरिण समजून पायाला बाण लागला. निमित्त केलं देवाने स्वतःचा अवतार. कृष्ण निज देह सांडिला, राम अयोध्या घेऊन गेला. अवतार कार्य संपवलं आणि अत्यंत चित्त निर्मळ चित्त झालं. त्याचे अनेक गुणगान गाऊ लागला, सगळे प्रसंग डोळ्यापुढे येऊ लागले. आणि असं करत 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 अंतःकरण निर्मल झालं, अंतःकरण शुद्ध झालं, अंतःकरण पवित्र झालं. चित्तातला सगळा विषमभाव निघून गेला, एक दृढभाव निर्माण झाला. एक माझा प्रभू हाच भाव निर्माण झाला. सगुण रूपाने तो आहे, निर्गुण रूपाने तो आहे, एक भाव निर्माण झाला. आणि दुसरं काहीच लागत नाही, भाव लागतो. मंत्रे तीर्थे द्विजे देवे देवेज्ञे भेषजे गुरो यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवती तादृशी. प्रत्येकाच्या ठिकाणी भाव पाहिजे हो. मंत्र एखादा जर आपण मंत्र पठण करत असेल तर त्या मंत्र पठण करताना सुद्धा भाव पाहिजे, भाव पाहिजे नाही का? तीर्थाच्या ठिकाणी भाव पाहिजे, द्विजे ब्राह्मणाच्या ठिकाणी भाव पाहिजे, देवज्ञ भेषजे गुरो एखाद्या वैद्य डॉक्टरांच्या ठिकाणी सुद्धा आपला भाव असतो ना. आपण लांब कुठेतरी गेलेलो असतो आणि अचानक आपल्याला तिथं काहीतरी एकदम थंडी ताप येते, कणकण येते, आणि आपण मग बरोबर त्याला म्हणतो नाही मला तेवढं गावाला सोडव, मला बरं वाटत नाही. मग तो म्हणतो नाही इथं बघू ना, चांगले चांगले डॉक्टर आहेत, शहर आहे मोठं, दाखवूया. नको माझ्यामुळे तुम्हाला त्रास कशाला, मला पा लवकर घरी पाठवा, मला अस्वस्थ व्हायला लागले. मग तो ऐकत नाही जोडीदार, नेतो दवाखान्यात. डॉक्टर तिथला तज्ञ आहे, मोठा आहे, काय झालं त्याला माहित असते हे व्हायरल इन्फेक्शन आहे, पण याचा ताप कमीच येत नाही, ताप वाढतो. नाही म्हणतो आता मला पोचवा, घरी जाऊ द्या. आणि गावात आलेल्या डॉक्टरने तीच गोळी दिली असती, आता तेच असतं, पण याने दिले, हा रोजच्या बोलण्यातला आहे ना, बैठकीतला आहे, भाव आहे, चौकशी करतो आपल्या कुटुंबाची, रस्त्यावर चालला तरी हात करतो, हसतो, बोलतो. आणि माझा भाव तो तितका तज्ञ नसेल, शहरात इतका इथला तज्ञ नाही, पण माझा भाव त्याच्यावर आहे, मला नीट करणार हाच आहे. मग तीच गोळी दिली आहे. देवज्ञ भेषजे गुरु या दृश्य भावना, भाव आहे.
नीट कोण करतो? भावच करतो, डॉक्टर नाही नीट करत. त्याच्या नुसत्या हसण्याने सुद्धा आपला पन्नास टक्के आजार निघून गेलेला असतो. नुसतं त्याविषयी गेलं नाही, काय होत नाही हो, काय होणार नाही तुम्हाला. त्यांनी म्हणलं ना बरं वाटतं. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये बघा, ते बोलायलाच तयार नसतात आणि त्यांना बघितल्यावर आपलं दुखणं आणखीन वाढतं. तिथं गेल्यावर नेमका माणूस गार होतो, ते असं बोलत सुद्धा नाही, प्रश्न सुद्धा काय विचारू देत नाही, माणूस आरी येतो लगेच. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलेली माणसं ग्रामीण भागात लगेच आरी येतात. भाव आपला इथं आहे, तीर्थाच्या ठिकाणी भाव नाही का, प्रत्येक ठिकाणी मंत्राच्या ठिकाणी भाव. मंत्र म्हणताना भाव पाहिजे. पाऊस पडत नव्हता, अनेक ब्राह्मणांनी यज्ञ केला पाऊस पडावा म्हणून, पर्जन्ययाग केला आणि यज्ञ केल्यानंतर सगळे ब्राह्मण मंत्र म्हणू लागले. आणि त्या एक पुरोहिताचा मुलगा होता पाचवी सहावीतला छोटासा, म्हणला बाबा हे काय करता? म्हणला पाऊस पडण्यासाठी करतोय. असे मंत्र म्हणून कुठं पाऊस येतो काय म्हणला. अरे म्हणला येणारच, दिलंय ना शास्त्रात, बाबा पाऊस पडत नसतो म्हणला. तू काय सांगतो म्हणलं, तुला यातलं काय माहित आहे, गच मग मग कळत नाही तू काय सांगतो म्हणला. आम्ही एवढे विद्वान, एवढा आम्ही एवढे प्रकांड पांडित्य, पाऊस कसा पडत नाही? बाबा पाऊस पडणार नाही. ते म्हटले का, कशा तुला असं का वाटतं पाऊस पडणार नाही? पाऊस पडण्याची तुम्हाला सगळ्या जर एवढी खात्री असती तर एखादा एक तरी छत्री घेऊन आला असता, कुणी आलंय का म्हणला. पडणार भावच नाही ना, आहे का देव? आपल्याला जर जबरदस्तीने कुणी विचारलं का, अगदी प्रेशर हे करून दाब देऊन खरंच सिद्ध कर, आपणही म्हणतो काय माहित सगळे म्हणतायत म्हणून जायचं, सगळे नमस्कार करतात करायचं नमस्कार. आपल्यालाही नक्की माहित नाही देव आहे का नाही, आमचा तर कुठं भाव आहे तेवढा, आणि तो भेटतो ते भावानच भेटतो. आपलाही भाव तेवढा परिपूर्ण नसतो ना. अशी अवस्था झाली. एखादा नट जशी अनेक रूप धारण करतो, अनेक रूप धारण करतो नट, अभिनय करत असतो, आणि अभिनय करताना त्या भूमिकेमध्ये आपण इतकं गुंतलेलो असतो की ती भूमिकाही आपण विसरून गेलेलो असतो आणि ते वास्तव समजतो. तसं भगवंताने जे अनेक रूप धारण, मत्स्य रूप धारण केलं, पुन्हा अदृश्य झाले, पुन्हा कूर्म केलं, वराह केलं, अनेक रूप धारण केले. सगळ्यात मोठा कलाकार तो आहे, पण आमची ते आम्हाला त्याची कला कधी कळलीच नाही बरं का, कधीच कळली नाही. तो अचिंत्य आहे, तो शब्दातीत आहे, तो गुणातीत आहे, तो कल्पनेच्या पलीकडे आहे नाही का. आप कल्पना आपण कशाने करतो? बुद्धीने करतो ना, पण आमच्या बुद्धीत तो बसतच नाही. इंद्रियाकडून, इंद्रियाजन्य वस्तूकडून तो प्राप्त होऊ शकत नाही. जेवढे आमची बुद्धी तेवढं तेवढंच आपलं असतं. चिमणी पण उडते आणि गरुडही उडतो, मग चिमणी जेवढी उडते तेवढंच आकाश आहे का?
गरुडच गरुड त्याच्यावर जातो. प्रत्येकाची बुद्धी बुद्धी ही कर्मानुसार आणि नाही का, प्रत्येकाच्या कर्मानुसार ज्याची त्याची बुद्धी आहे. पण प्रभू माझा काय करतो, माझी जेवढा भाव आहे, चिमणी तेवढी उडते ना, तेवढा भाव द्यावा, तेवढाच भाव द्यावा. अरे प्रचंड घरामध्ये सोनं आहे, प्रचंड श्रीमंती आहे, आणि नाव ठेवायला आल्यानंतर आपण काय करतो, लहान मुलाच्या हातात एक ग्रॅमची अंगठी घालतो का पूर्ण अंगावर एक दहा वीस किलो सोनं घालवतो घालतो. जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्न केवी जेवी. अरे दूध पिणार ते घरात पंचपक्वान आहेत, खा गुलाबजामन खा जिलेबी म्हणतो का महिन्याच्या पोराला, त्याला नाही सोसणार. तसा माझा प्रभू इतकं प्रचंड आहे, आपल्याला सोसेल तेवढा घ्यावा, आपल्या बजेटमध्ये असावा. माझी जेवढी माझी किती भक्ती आहे त्या पटीत प्रभू प्राप्त होतो. प्रत्येकाची उंची, प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकाचं कर्म निराळ असतं. आणि त्याच्या लीला ह्या कशा आहेत, श्रवणीय लीला आहेत, कधीच कंटाळा येत नाही. किती वेळा त्याचं गुणगान गा, गुणगान गात राहावं, कधीही कंटाळा येत नाही. प्रभूच्या लीलेचा कधीच कंटाळा येत नाही. <clears throat> सगळं असं घडत गेलं, कलियुगाचं आगमन झालं आणि ते युधिष्ठिरापासून लपून राहिले नाही. कलियुगाची सुरुवात झाली बरं का. लोक कपटी निघाले, लोभी निघाले, हिंसक निघाले आणि आता ठरवलं आपण महाप्रस्थान करूया. कुणी? पांडवांनी. महाप्रस्थान करणं म्हणजे काय करणं? उत्तर दिशेनं चालत राहणं. कुठंपर्यंत चालत राहायचं आहे? जोपर्यंत आपला देह पडत नाही तोपर्यंत चालत राहायचं. याला म्हणायचं महाप्रस्थान. <clears throat> सगळे पांडव निघाले, आता बास म्हणले, संपलंय आपलं, जीव जास्त घरात वाट बघायची नाही, आता बास आपला अवतार कार्य संपलं, जाऊया म्हणले आपण. आणि मग हे सगळं करत असताना राज्य परीक्षिताच्या ताब्यात दिलं. नुसतं हस्तिनापूर राज्य नव्हतं, सगळी पृथ्वी परीक्षिताच्या ताब्यात होती. आर्य बाहेरून आलेले नाहीत हे चुकीचं सांगता तुम्ही. इथं द्रविड होते ना, आर्य बाहेरून आले. सगळ्या सार्वभौम राज्य होतं आर्यांचं, आपलं सगळीकडे राज्य होतं, सगळी पृथ्वीचा राजा होता परीक्षित राजा. आर्य बाहेरून आले काय सांगताय? <clears throat> अनिरुद्धाचा पुत्र व वज्र मथुरेमध्ये त्याला अभिषेक केला बरं का. आणि युधिष्ठिराने प्राजपत्य यज्ञ केला आणि अग्नीला लीन करून घेतलं, विधी केला जाण्याच्या पूर्वी वानप्रस्थ मात हे करण्याकरता.
सगळ्या वस्त्रांचा आभूषणाचा त्याग केला, सगळं सोडून दिलं. बास म्हणले आता नको हे. वाणीला मनात, मनाला प्राणात, प्राणाला अपानात, अपानाला क्रियेसह मृत्यूत आणि पंचभूतात शरीर विलीन केलं. आत्मयोगानं, योग साधनेनं शरीर यांनी विलीन करून टाकलं. आणि शरीराला पुन्हा काय केलं? शरीराला त्रिगुणात, त्रिगुणाला मूळ प्रकृतीत आणि मूळ प्रकृतीला आत्म्यामध्ये. हा स्थूल देह आहे ना. स्थूल देहाला आपण काय करतो? नेतून भडाग्नी देतो, इथं देतो ती भडाग्नी देतो आणि तीर्थाच्या ठिकाणी मंत्राग्नी असतो, बरोबर आहे का? मंत्राग्नी असतो. पंढरपूरला जर काय झालं तर अगोदर मंत्राग्नी असतो. इथं जे आपण दहाव्या दिवशी विधी करतो ते पहिल्या दिवशी तिथं करतात. हा स्थूल देहाला इथं आपण विधी, हा भडाग्नी झाला. पण हे काय झालं? स्थूल देह जळाला. जळाला म्हणजे काय झाला? त्याची राख झाली. राख झाली का? नाही राख झाली. जो पंचमहाभूतात जर हा देह असेल, पंचमहाभूतापासून जर हा देह बनला असेल तर त्याचा पृथ्वीचा भाग पृथ्वीत गेला, आपाचा भाग आपात गेला, तेजाचा भाग तेजात गेला. पंचमहाभूतात प्रकृती अप्रकृतीत जाते, अप्रकृती शबल ब्रह्मात जाते, शबल ब्रह्म झालेले हे लिंग देह केवळ ब्रह्मात जातो आणि त्याच्याशी तो एकरूप. मूळ आपण जिथून आलो तिथं आपण एकरूप होतो. देह हा उसना आणला पाचाचा, उसना देह आणलाय ना, आणि उसली आणलेली वस्तू कधी ना कधी द्यावीच लागते. एखाद्याकडून जर आपण उसणं आणलं, जर आपण पुन्हा त्याला नाही दिलं तर ते पुन्हा आपल्याला दारात उभा करू देत नाही. घरात नाही म्हणून कोणी सांगा म्हणतं नाही का. उसनी वस्तू आणली आहे. नवरा बायको एक शाणे होते, दोघं शाणे होते. आणि नवरा आदल्या दिवशी जरा कुरबुर झाली, संध्याकाळी जेवलाच नव्हता, दुपारी यायला उशीर झाला आणि दुर्दैवानं काय झालं होतं, तवर त्यांच्या लहान मुलाचा मृत्यू झाला होता. बायको शाणी होती. अरे म्हणले काल काही जेवले नाहीत, आता लगेच सांगितल्यावर हाय उपाशी राहील. ते तसंच पोरगं झाकून ठेवलं. नवऱ्याला जेवण बिवण करू दिलं आणि म्हणले त्या काकू बघा की म्हणले शेजारच्या वाटीवर साखर आमच्या त्या शेजाऱ्याने उसणी आणली होती आणि आता मागायला गेल्यावर भांडणं काढली हो म्हणले, बघा की म्हणले उसणी आणलेली पण देणार, भांडणं काढली. हा म्हणलं असं कसं उसणं आणलं ना मग ते द्यावं ना त्यांनी, त्यांनी कशाला, बरोबर आहे ना म्हणले, उसणी आणलेली द्यावी ना. तसाच आपला पण पेंट्या उसणं आणला होता म्हणले पंचमहाभूताकडून, तो गेलाय आता म्हणले, जेवण जरा सांगितलं त्यांचा होता त्यांना देऊन टाकला म्हणले, गेला. मृत्यूचा सुद्धा सोहळा व्हावा हो, कशाचं दुःख करता. वासांशी जीर्णाने येता विहाय जर असेल पडलाय ना, रडण्याने त्या आत्म्याला शोक होतो. नामाचा घोष करावा, नामचिंतन करावं, दुःख करू नये, आत्म्याला त्रास होतो, चिंतन करावं. ही गोष्ट कधी ना कधी प्रत्येकाच्या आयुष्यात आहेच आहे. वाईट वाटतं बरोबर आहे, किती जरी एक सांगतो, माऊलींनी जेव्हा समाधी घेतली, अरे गीता सांगणार आमचा प्रभूच्या डोळ्यात पाणी आलं बरं का, प्रभूच्या डोळ्यात पाणी यावं, देवा तुमच्या डोळ्यात पाणी, भगवंतानी एका हाताला धरलं होतं ना समाधीला घेताना, पांडुरंगाच्या डोळ्यात पाणी यावं.
आणि भगवंतानी सांगावा असा योगी आणि असा भक्त पुन्हा होणे नाही. तत्वज्ञान सांगायला बरं वाटतंय. अवतार कार्य संपलं, ज्ञानोबाने अवतार कार्य संपलं तर डो भगवंताच्या डोळ्यात पाणी आलं. हा इतिहास आहे तुमचा. सुत उवाच ततः परीक्षिती द्विजवर्य शिक्षया महिर् महाभागवत शशासः यथा हि सुत्यां भिजता कोविदा समदिशन् विप्र महद्रुणस्ततः. परीक्षितीचं राज्य पृथ्वीवर चालू झालं. राजा परीक्षिती पांडवांनी प्रस्थान केलं. एकही पांडव सदेह, एक धर्मराजा जर सोडला, जवळचा जर कुत्रा सोडला त्यांच्या, एकही पांडव सदेह स्वर्गाला गेलेलं नाही. हे निरूपण वेगळं आहे. आणि मग त्याचं भविष्य सांगितलं होतं परीक्षिताचं. उत्तराची कन्या इरावतीशी त्याचा विवाह झाला. कुणाचा? परीक्षितीचा. आणि त्याला जन्मेंजयापासून तिला चार पुत्र झाले. कृपाचार्यांना आचार्य नेमलं आणि गंगातटी तीन अश्वमेध यज्ञ केले. कोणी? परीक्षितानं. ब्राह्मणांना पुष्कळ दक्षिणा दिली, यज्ञात देवतांना प्रत्यक्ष भेट दिली आणि त्यांचा त्यांचा भाग दिला देवतांना. आणि एकदा प्रसंग असा घडला, दिग्विजय करत चालले होते परीक्षित आणि वाटेमध्ये एक राजाचा वेश घेऊन एक शूद्र मनुष्य गाय आणि बैल याला लाथानं मारत होता. कथेला इथं भागवताच्या परीक्षिताच्या कथेला आता सुरुवात झाली आहे. आणि मग त्यांनी ओळखलं की राजानं मोठ्या शौर्याने त्या कलियुगाला कलियुगाला पकडून आणलं, शासन केलं. शौनाधिकाने विचारलं, सुत महोदय, परीक्षिताने कलियुगाला फक्त शासन करूनच का सोडलं? तो कली दुष्ट आहे, वाईट आहे हे माहित होते, त्याला मारून का टाकलं नाही? कलीबद्दल प्रेम का बाळगलं? प्रश्न विचारला. अरे तो क्षुद्र होता, गाईला लाथाने मारतोय, त्याला जिवंत का सोडलं? सुत महोदय, जे मोक्षांची इच्छा करतात ते अल्पायुष्य असतात आणि अल्पायुष्य असल्यामुळे ते मृत्यूचा घास बनतात. अंशाच्या कल्याणा अंशाच्या कल्याणासाठी भगवान यमाना आवाहन करून शामित्र कर्मासाठी नियुक्त केले जातात आणि जोपर्यंत यमराजा आहे तोपर्यंत कोणालाही मृत्यू नाही. मनुष्य लोकातील मृत्यूने ग्रासलेले लोक देखील भगवंताच्या अमृततुल्य लीला कथाचं श्रवण करतात. यासाठी महर्षी भगवान यमाना इथं बोलवलेला आहे. सुत उवाच यदा परीक्षित कुरुजांगले स्वसत कली प्रविष्टम निज चक्रवर्ती ते निशम्यम वार्ता मनिती प्रियाम तथा शरासनम संयुगम शौगिर्ण दरादते. सुताने सांगितलं, परीक्षित हा कुठं राहत होता? कुरुजांगल देशामध्ये राहत होता.
आणि मग त्याने ओळखलं होतं की सगळीकडे माझा देश सुरक्षित आहे आणि इथं कलियुगानं प्रवेश केलाय. मी इथं असताना कलियुगानं प्रवेश कसा केला? मी स्वतः इथं आहे आणि कलियुगानं कसा प्रवेश केला? <clears throat> कलियुगाला ठार मारण्याकरता, संपवण्याकरता परीक्षितानं रथ सज्ज केला. कली घाबरला आणि कली शरण आला. मला मारू नकोस, मला जीवदान दे. आणि शरण आलेल्याला मारायचं नाही आपला धर्म सांगतो ना. खरं हे धर्मातलं काढून टाकलं पाहिजे, शरण आलेल्याला मारू नये. जे पापी आहेत, अधर्मी आहेत, ते नेमके त्यावेळेस शरण येतात आणि पुन्हा ते जगा जगासाठी वाईटच करतात. त्यामुळं एखादा अतिरेकी शरण आला तर काय करावं? शरण आला द्या सोडून, पुन्हा बॉम्ब टाकणार आहे ना तो. मग शरण आलाय, परीक्षित म्हणला मी तुला माफ करतो, पण एक माझ्या राज्यात तुला स्थान नाही. कली हसू लागला. अरे म्हणले तुमचं राज्य तर सार्वभौम आहे, सगळीकडे तुमचं राज्य, तुमच्या राज्याच्या बाहेर मी जाऊच कसा? कारण मी तुम्ही जिथं जिथं मी जाईल तिथं तिथं तुमचंच राज्य आहे. मग त्या कलीला काही ठिकाणं दिली बरं का, मद्य, व्यभिचार, जुगार आणि हिंसा अशी काही ठिकाणं दिली. मग कली म्हणला जागा जी मला दिलेली आहे इथं सगळे दुर्जन येतात, सज्जन कुठे येतोय, त्यांच्याकडे मी कसा जायचा? सज्जनात पण कली आला पाहिजे ना, मला तिथे एक तरी. मग एक जागा दिली सुवर्ण. वाईटाला सोनं पाहिजे आणि चांगल्याला सोनं पाहिजे जाईल, सोनं कोणाला नको आहे. त्यामुळं कली कलीचं वास्तव्य तिथं आहे, सोन्यामध्ये कलीचं वास्तव्य आहे. ठिकाण दिलेत कुठली कुठली ती. त्यानंतर आजकाल काय झालंय म्हणला तो हे सांगतोय कोण, परीक्षित. कलियुगामध्ये कलियुगाचा इतका प्रभाव आहे, सगळे देश उजाड पडले. फक्त खाणं पिणं, स्नान करणं, स्त्री सहवास करणं, शास्त्रीय नियमाचा पा पालन न करणं, स्वैराचारी होणं, अशा कडे लोकांचा कल वाढलाय. आणि असं झाल्यामुळं इथं क कलीची प्रबलता चालू झालेली आहे. पृथ्वीला हा बोलतोय. आणि हे त्यामुळे तू दुर्बल झालीस. तुझ्या दुःखाचं कारण काय आहे आणखीन?
कारण बलवाना बलवानांनाही नेस्त नाबूद करणाऱ्या या काळानं देवतांना वंदनीय असं तुझं सौभाग्य कुणी हिरावून घेतलंय. पृथ्वी म्हणाली, धर्मा, तुझे मला आता काही विचारलं ते सगळं तुला ठाऊक आहे. सत्य, पवित्रता, दया, क्षमा, त्याग, संतोष, सरळता, शम, दम, तप, समता, तिदीक्षा, उपरती, शास्त्रविचार, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, तेज, बल, स्मृती, स्वतंत्रता, कौशल्य, कांती, धैर्य, कोमलता, हे सगळे गुण, आस्तिकता, हे सगळेच गुण निघून गेलेत. त्यामुळे ते रडू लागलेली आहे. लक्ष्मीचा कृपा कटाक्ष प्राप्त होण्याकरती होण्याकरता ब्रह्मादी देव सुद्धा पुष्कळ देव तपश्चर्या करतात, पण लक्ष्मी आपलं निवासस्थान जे भगवंताजवळ आहे ती सोडत नाही, कारण ते तिचं सौभाग्य क्षेत्र आहे. आणि म्हणून तो माझ्या भाग्याचा अंत आता शेवट आलेला आहे, मी अभागिनी आहे, मला भगवंतानी सोडून दिलेला आहे. मला असं वाटतंय की माझ्या सौभाग्याचा मला गर्व झाला म्हणून मला भगवंताने असा दंड दिला की काय. आपले तीन पाय नष्ट झालेत म्हणून तो एकाच पायावर होता ना तो बैल, म्हणून तो कुडत होता. आणि त्यावेळेला धर्म आणि पृथ्वी आपापसात संवाद चालू झाला. आणि हे सगळं चालू असताना परीक्षिती सरस्वती नदीच्या काठी आलेला आहे. सुत उवाच तत्र गोमेथुनम राजा हन्यमान मनाथवत दंडहस्तांच वृषलांच ददृशे नृपलाच्छनम. सुत सांगतात शौनका, तिथं गेल्यावर राजा परीक्षितला असं दिसलं की एका राजाचा वेश धारण केलेला आहे क्षुद्राने, हातामध्ये काठी घेतलेली आहे आणि गाय आणि बैल याला जोडीना तो मारतोय, त्याला कुणीही वाली राहिलेला नाही. वृषम मृणाल धवलम मेहंतमिव बिभत्यम वेपमानम पदैकेन सिंदतम शुद्रताम ताडितम. शुभ्र रंगाचा पांढरा बैल एका पायावरच उभा आहे, त्याचे तीन पाय कापले गेलेत. रूपक आहे बरं का, हे रूपक आहे. रूपक म्हणून बघा त्यातून काय घ्यायचं, चिंतन काय घ्यायचं हे ठरवायचं असतं. एका बैलावर मग त्याचा एकाच तो उभा कसा राहिला असं नाही म्हणायचं. रूपकाचा अर्थ समजून घ्यायचा असतो, त्यातलं काय भाव आहे. पत्नीला जर आपण म्हणलो अगं तू चंद्रमुखी दिसतेस, बायकोनं म्हणायचं नाही चंद्रावर डाग आहे म्हणजे म्हणे तुम्ही मला कलिंकिने म्हणताय काय, मग चंद्रावर डाग मग तुम्ही चंद्रमुखी कसं म्हणला. अरे रूपक आहे ना ते, रूपकाचा अर्थ समजून घ्यावा. एका पायावर उभा आहे म्हणजे एका पाय तसं नाही, त्याचे काय समजून सांगितलंय बघायचं. आणि तो थरथर कापतोय, क्षुद्र त्याला मारतोय आणि त्या मारण्यामुळं मलत्याग आणि मूत्रत्याग तो थरथरून करताय बैल.
त्याच्याबरोबरची गाय, त्या गाय जी होती तो क्षुद्र तिला लत्ता प्रहार करतोय बरं का. पोटामध्ये अन्न नाही, भूक लागलेली आहे. ही दोघंही असाही आहेत, ही गाय आणि बैल दोघंही असाही आहेत. हे सगळं बघितलं कुणी? परीक्षितीनं. अरे म्हणला, तू स्वतःला एवढं बलवान समजतोस, शूर समजतोस, आणि कुणा कुणा कुणाला तू मारतोयस म्हणला, गाईला बैलाला? अर्जुनासह कृष्णाने गमन केलं म्हणून तुला असं वाटलं काय म्हणला, इथं कोणीच राजाला वाली नाही, मी त्यांचा वंशज आहे. परीक्षिती बोलू लागला, सध्या पृथ्वी ही कुरवंशी राजाच्या शौर्यामुळे सुरक्षित आहे आणि आतापर्यंत कुणाच्याही डोळ्यात पाणी आलेलं आम्ही बघितलं नाही म्हणला. धर्माचं राज्य आहे सगळं आमचं, आता न रडणारे कुणीच नाहीत. कोणाचं राज्य ठरवा, सगळ्याच्या डोळ्यात पाणी आपल्या, बरं का. ते राज्य होतं तसं. दुःखितांचा राजाचा धर्म कुठला? दुःखितांचं दुःख दूर करणं हा राजाचा धर्म आहे, हा राजाचा धर्म आहे बरं का. एकनाथी भागवतामध्ये नाथांनी सांगितलंय कलियुग कधी कधी प्रगट होईल. मूर्ख ते राजे होती प्रजा नागवती चोरप्राय. मूर्ख माणसं सत्तेवर येतील, सज्जन माणसाला नको तितका त्रास दिला जाईल. ते तर होय कलीची पूर्णवृत्ती. कली खऱ्या अर्थानं प्रगट होईल. न्याय न्याय बी काय मिळणार नाही, न्याय सुद्धा विकला जाईल बरं का. न्याय विकला जाईल, न्याय मिळत नसतो. मूर्ख माणसा हातात न्याय लागतो, मनगटात ताकद असेल तो जगतो कलियुगात. आणि समाजातली दुर्जन माणसं दुर्बलावर अज्ञान सातत्यानं करत राहतील. असे कलियुग आहे. इथं अश्रू पुसणारा कुणी नाही. पण म्हणले इथं डोळ्यात पाणी चालणार नाही म्हणतो इथं कोणाच्या आमच्या. आणि हे रडते हे कशा करता? कलीला विचारलं, हे वृषभा तुझं कल्याण असो. त्या बैलाला म्हणतो, तू चार पायाचा पशु आहेस, तुझे तीन पाय कुणी तोडले? जे राजे कृष्णाचे भक्त आहेत तिथं कुणा कुणीही दुःखी असता कामा नये. मला सांग, तुझ्यासारखा निरापराध साधुवृत्तीच्या प्राण्याचे अवयव तोडून कोणत्या दुष्टानं पांडवाच्या कीर्तीला कलंक लावला? बैलाला परीक्षितीनं प्रश्न विचारला. जो कोणी निरापराध प्राण्यांना पीडा करतो तो कोठेही असला तर त्याला माझ्यापासून सुटका नाही. सार्वभौम राज्य होतं परीक्षितीचं.
त्याचे मी भाऊबंद तोडून टाकीन. कोण आहे फक्त मला नाव सांग, तुला त्रास कोणी दिला नाव सांग. धर्म उवाच एतत्तम व पांडवेयनाम युक्तमार्ता भयं वच येषां गुणं गणे कृष्णो दौत्यादो भगवान कृत. धर्म म्हणतो, राजन, दुःखितांना अभय देणं पांडू पांडूंच्या वंशजांना योग्य आहे, कारण त्यांच्या पूर्वजांनी सुद्धा तेच केलेलं आहे. आपले जे पूर्वज करतात ते आपण करावं. हे नरेंद्रा, शास्त्राच्या वेगवेगळ्या वचनांनी मोहित झाल्यामुळे परमपुरुषाला आम्ही ओळखत नाही, त्यामुळे संसार क्लेशाची कारणे उत्पन्न होतात. शास्त्रामध्ये वाद आहेत ना, त्यामुळे भगवंतापर्यंत आम्ही पोहोचत नाही. एक शास्त्र वेगळं सांगतं, दुसरं तिसरं सांगतं, मग आपण भरमून जातो, त्यात असं सांगितलं, ह्यात असं सांगितलंय. मुळात आपल्याला आधीच गोंधळलेला असतो आणि प्रत्येक वेळी मत आले की मग बघा, माणूस जर एखाद्या अडचणीत सापडला की नाही, प्रत्येकजण सल्ला वेगळा देतं आणि मग कुणाचं ऐकावं काहीच कळत नाही ना, काहीच कळत नाही कुणाचं काय नक्की करावं, गोंधळून जातो माणूस. धर्मदेव सत्ययुगात आपले तप, पवित्रता, दया आणि सत्य हे चार पाय आहेत. चार पाय कोणचे? वृषभाचे तप, पवित्रता, दया आणि सत्य हे पाय आहेत धर्माचे. आणि आता अधर्माचे अंश असल्यामुळे गर्व, आसक्ती, मद हे तीन चरण नष्ट झाले बरं का. म्हणजे काय होतं, जिथं तप जर नाही, तपाने काय, तप नसल्यामुळे काय आलं, तिथं गर्व आला, पवित्रता गेली, आसक्ती आली. एखाद्या ठिकाणची जर पवित्रता गेली तर तिथं आसक्ती येते ना, आणि दया गेली तिथं मद येतो, अहंकार येतो, आणि हे नष्ट झालं सगळं. आणि सत्य हा चौथा चरण राहिला फक्त. चौथा पाय जी एका पायावर उभा होता ते सत्य, रूपक समजून घ्या, सत्य हे चौथा पाय राहिला. आणि केवळ त्या सत्यावर हे सगळं आपण म्हणतो का नाही, इतकं पाप झाले पण कुठेतरी थोडं पुण्य आहे म्हणून हे तरलंय बघा. जुनी माणसं अजून म्हणतात कुठेतरी कोणतरी पुण्य करणार आहे म्हणून हे तरले, म्हणजे काय, सत्य अजून शिल्लक आहे, अजून थोडंसं, सगळं सत्य संपलेलं नाही. ज्या दिवशी संपेल, हा प्रलय, प्रत्येक वेळेला प्रलय एकाच विशिष्ट पद्धतीने येत नसतो, प्रत्येक वेळेला प्रलय हा वेगवेगळ्या पद्धतीने असतो. ज्या वेळेला ज्या महा महाभूताचं प्राबल्य ज्या युगामध्ये जास्त असतं त्या त्याप्रमाणे प्रलय होतो. आता किती टक्के पाणी आणि किती टक्के जमीन सांगितले आपल्याला? हा, पाणी आहे आणि एकोणतीस टक्के मग पृथ्वीवर पाणी आहे का पाण्यात पृथ्वी आहे सध्या?
अठरा टक्के पाणी.
पृथ्वीवर पाणी नाही, पाण्यात पृथ्वी आहे. पाणी बोर घेतल्यावर खाली पाणी लागतं ना, पाण्यात पृथ्वी आहे. म्हणजे एकाहत्तर टक्के पाणी म्हणजे आपाचा प्रभाव या युगामध्ये जास्त आहे. आप म्हणजे पाणी, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि गगन ही पंचमहाभूत. मग ह्यात जर आपाचा प्रभाव जास्त असेल तर या कलियुगाचा अंत पाण्यात बुडून होणार आहे. घाबरू नका, आत्ता नाही होत अजून, आत्ता पाच हजार वर्ष झाले, भरपूर आहे. पाण्यात बुडून मरणार सगळे. ज्याचं ज्या वेळा प्रबल त्यात संपल. असू दे, ठीक आहे. <clears throat> सूत म्हणाले, गोमाता ही साक्षात पृथ्वी आहे. भगवंताने हिच्यावरचा भार सगळा नष्ट केला, मारले ना सगळे कौरव बिौरव मारून टाकले. जेवढे पापी होते ते मारण्याकरता अवतार होता. यदा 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 ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आपण सांगतोच ना, अधर्माचा नाश करण्या, दुष्टांना मारण्याकरता त्याचा अवतार होता. सगळं संपूर्ण निघून गेला. भार कमी, आता भार फार वाढला अजून सुद्धा, देवाने यायला पाहिजे खरं. नंतर महारथी परीक्षिताने धर्म आणि पृथ्वीचं सांत्वन केलं. अधर्माचे कारण ठरलेल्या कलीला मारण्यासाठी तीक्ष्ण तलवार हातात घेतली आणि पुढे सांगितलं, तू माझ्याकडे राहायचं नाही. लोभ, असत्य, चोरी, दुष्टता, स्वधर्म त्याग, दारिद्र्य, कपट, कलह, दंभ ही पाप कुणामुळे वाढतायत? कलीमुळे वाढतायत. मगाशी सांगितलेली कथा ती आली आणि कलियुगाची मान्य विनंती मान्य केली. पुढं कुठं कुठं जागा राहायला सांगितलं ती सांगितलं. सुत उवाच अभ्यर्थींस्तदा तस्मै स्थानानि कलये ददौ द्यूतं पानं स्त्रिया सुनो यता यत्रा धर्म चतुर्विध. द्यूत जुगार, जुगाराच्या ठिकाणी कली आहे. मद्यपान, हम्म व्यभिचार आणि हिंसा, चार ठिकाणी दिली होती. आणि मग सांगितलं आपण ते सुवर्ण, ठीक आहे.